जी बैठक झाली आणि जी पत्रकार परिषद मी घेतली होती, त्यातली अनेक कामं सरकारच्या माध्यमातून मार्गी लावण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यामध्ये आपल्याला आठवत असेल की 143 वर्ग ब च्या जागा शेतकऱ्यांच्या ज्या होत्या, त्या संदर्भात आम्ही एक निर्णय घेतला होता. त्याची फलश्रुती देखील आज आम्हाला मिळालेली आहे. 5.5 कोटी रुपये झाडांचे शेतकऱ्यांना जे द्यायचे होते, ते देखील जमा झालेले आहेत. बिडकीनमध्ये नळपाणी योजना मंजूर करायची होती, त्याच्यासाठी देखील 318 कोटी रुपयाचं टेंडर त्या नळपाणी योजनेचं निघालेलं आहे. ऑरिक सिटी आणि समृद्धी महामार्ग हा जोडणारा रस्त्याचा जो एक प्रकल्प आहे, तो देखील महिन्याभरामध्ये पूर्ण होणार आहे. फक्त MSRDCची कनेक्टिव्हिटी आता शिल्लक राहिलेली आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं टार्गेट पूर्ण करण्याचा निर्णय देखील आज आम्ही घेतलेला आहे. त्या परिसरातल्या दोन ग्रामपंचायती ज्या आहेत, त्या ग्रामपंचायतीची 1,38,000 लिटरची जी रिक्वायरमेंट होती पाण्याची, पिण्याच्या पाण्याची, ती देखील आज आम्ही मंजूर केलेली आहे. त्या संपूर्ण कॉरिडॉरला जो बायपास रस्ता आहे 27 किलोमीटरचा, त्याच्यासाठी देखील आम्ही केंद्र शासनाकडे पैसे मागण्याचा आज आम्ही निर्णय घेतलाय. PAPचे जे प्रश्न होते, जे 12 ऑगस्टच्या बैठकीमध्ये चर्चा झालेली होते, ते देखील अनेक प्रश्न आज आम्ही सोडवलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, 56,306 कोटी रुपयाचे प्रकल्प, त्याच्यामध्ये JSW आहे, किर्लोस्कर टोयोटा आहे, अथर आहे, JSWचा अजून एक बसचा प्रकल्प आहे. या प्रकल्पांची सुरुवात देखील या संपूर्ण परिसरामध्ये झालेली आहे. किर्लोस्कर टोयोटाच्या कंपाऊंड वॉलला सुरुवात झाली. JSWने 25% आमच्याकडे भरलेले आहेत, त्यांना देखील आता आम्ही जागा देतोय. आणि आज पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरला सांगताना मला आनंद आहे की महायुतीच्या सरकारनं छत्रपती संभाजीनगरसाठी म्हणजेच मराठवाड्यासाठी जे औद्योगिक सकारात्मक पाऊल टाकलं, आज मितीला 22 प्रकल्पांनी याच आमच्या सगळ्या परिसरामध्ये जमिनीची मागणी केलेली आहे. आणि या 22 प्रकल्पांची गुंतवणूक जी आहे ती सुमारे 35,000 कोटी रुपये आहे. म्हणजे आपल्याकडे 50,206 कोटी रुपये तर गुंतवणूक होतेच आहे, परंतु अजून 35,000 कोटीची गुंतवणूक व्हावी यासाठी जागेचं नियोजन आणि जागेची मागणी इंडस्ट्रीजने केलेली आहे. त्याची यादी देखील मी आपल्याला देईन. मला असं वाटतं की याच्यातले 70% प्रोजेक्ट जरी आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आणले तरी 20,000 कोटीची ऍडिशनल गुंतवणूक ही छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे. बिडकीन छत्रपती संभाजीनगर वाया अहमदनगर हा जो 27 किलोमीटरचा एक रस्ता आहे, त्याच्यासाठी देखील केंद्र सरकारकडे आम्ही पैसे मागणार आहोत. आपल्याला हा?
35,000 राज्यात आहे. 35,000 कोटी राज्यात आहे, त्यातले 20,000 कोटी इथे आहे.
35,000 कोटीची प्रकल्पाची जागा फक्त ऑरिकमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये मागितलेली आहे. आपण 100% 35,000 कोटी रुपयाच्या प्रकल्पांना जागा देण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. त्यांच्याशी आम्ही चर्चा करतोय. पण तरी आपण 70% आले जरी म्हटलं तरी 20,000 कोटीची ऍडिशनल गुंतवणूक ही छत्रपती संभाजीनगरमध्येच होणार आहे. काही क्लस्टर बनवण्याचा निर्णय छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्याच्या ज्या परिसरामध्ये घेतला होता, त्याच्यामध्ये मसाल्याचं क्लस्टर असेल, लाकडाच्या फर्निचरचं क्लस्टर असेल, या सगळ्याच्या पाठीशी सरकार असल्यामुळं त्या त्या औद्योगिक सहकारी संस्थांना 5 कोटी, 6 कोटी, 7 कोटी हे जे काही प्रकल्प होते ते देखील मंजुरी शासनानं दिली आणि ते 35 ते 40 कोटी रुपयाचे प्रकल्प आता मराठवाड्याच्या परिसरामध्ये होणार. प्रत्येक मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी MIDC असावी हे धोरण आम्ही जे स्वीकारलेलं होतं, ती देखील लँड एक्विजिशनची प्रोसिजर फार मोठ्या पद्धतीनं मराठवाड्याच्या पूर्ण तालुक्यांमध्ये सुरू आहे. काही ठिकाणी विरोध झालेला आहे. विरोध झालेला असताना मी स्वतः आता काही लोकप्रतिनिधींशी बोलणार आहे. जर खरोखरच मोठ्या पद्धतीने विरोध होणार असेल आणि ती MIDC तशीच पडून राहणार असेल किंवा त्याला विरोधामुळे ती होणारच नसेल, तर त्याचं देखील डिनोटिफिकेशन करावं अशा पद्धतीची जी लोकप्रतिनिधींची मागणी आहे, त्याचा देखील आम्ही सकारात्मक विचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
किती आहेत सर?
नाही, तीन चार तालुक्यांच्या आहेत, त्यांची नावं मी सांगत नाही. आणि तिथे जर परत शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला MIDC पाहिजे, तर ती देखील मानसिकता आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतोय. ती पूर्ण ऑरिक सिटीतली 20% जागा जी राखीव आहे, आज MSMEच्या लोकांनी अशी मागणी केली की 20 गुंठ्याची आणि 1 एकरची प्रोव्हिजन त्याच्यामध्ये करावी, तर तसे 20 गुंठ्याचे आणि 1 एकरचे प्लॉट देखील पाडण्याचा निर्णय आज आम्ही घेतला आहे. आपल्याला माहिती असेल की नाशिक सुपामध्ये जापनीज कंपनीसाठी आम्ही जागा राखीव ठेवलेली आहे.
तसे एक प्रायोगिक तत्वावर पुढचे 90 दिवस 100 एकर जमीन ही जापनीज कंपनींसाठी राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला, कारण जापनीज कंपनींची मागणी प्रचंड मोठ्या पद्धतीने येते की आम्हाला छत्रपती संभाजीनगरमध्ये कंपन्या सुरू करायच्या आहेत. 6 एकरमध्ये IT company सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे आणि म्हणून अजून 25 एकर जमीन ही आपल्या क्षेत्रातल्या IT कंपन्या ज्या आहेत त्याच्या एक्सपान्शनसाठी ठेवण्याचा निर्णय देखील आज आम्ही घेतलाय. आणि म्हणून मला असं वाटतं की MIDC असेल किंवा आमची ऑरिक असेल, हे उद्योजकांसाठी अतिशय प्रामाणिकपणानं काम करणाऱ्या दोन्ही संस्था आहेत, बेरोजगारी दूर करणाऱ्या ह्या संस्था आहेत. आणि हे करत असताना आपल्याकडे शेंद्रा येथे उद्योग विभागामार्फत स्किल सेंटरचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. मराठवाड्यामध्ये 4 उद्योग भवन आपण बांधतोय, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि धाराशिव याची कामं सुरू झालेली आहेत. काही कामं ही पहिल्या स्लॅब पर्यंत आली, दुसऱ्या स्लॅब पर्यंत आली, त्या वर्षभरामध्ये ही कामं आता पूर्ण होणार आहेत. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चर आणि जागा या दोन्हीवर आमची सांगोपांग चर्चा झाली आणि त्याच्यातनं बिडकीनला जी नोटिफाय केलेली जागा आहे, म्हणजे 17,000 एकर जागा ही नोटिफाय केली आहे, त्याच्यातली 8,000 एकर जागाच आम्ही घेतलेली आहे. तर मी स्वतः मुंबईला गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी, एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करणार आहे आणि जी नोटिफाय केलेली जागा आहे ती जर आम्ही अक्वायर करू शकलो तर अजून मोठ्या कंपन्या बिडकीनमध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी आम्ही प्रामाणिकपणाचा प्रयत्न शासन म्हणून करणार आहोत. हा झाला उद्योग विभागाचा MIDCचा घेतलेला आढावा.